जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मी आपला मित्र Amit Kesarkar. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी भरती चालू आहे ती महाराष्ट्र पोलीस भरती. महाराष्ट्र पोलीस भरतीवर सर्वांनी व्हिडिओ पाठवा किंवा त्याची माहिती द्या किंवा पोलीस भरतीबद्दल मार्किंग काय होत आहे आणि त्याचबरोबर पावसाचं वातावरण आहे आणि सरकार का भरतीच्या विद्यार्थ्यांच्याकडे लक्ष देत नाही याची सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे थोडक्यात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की खरोखरच महाराष्ट्र सरकार आणि पोलीस भरती याच्यामध्ये काय फरक पडलेला आहे आणि त्याचबरोबर का महाराष्ट्र पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांच्याकडं हे सरकार लक्ष देत नाही याची सविस्तर माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. तर सुरुवातीला मित्रांनो, कालच भरती चालू झालेली आहे आणि ह्या भरतीमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी मेसेज केलेला होता की सर माझं ग्राउंड चाळीस होतं परंतु फिजिकलला गेल्यानंतर अडतीस आणि छत्तीसच आलेलं आहे आणि पाऊस असल्यामुळं आमची भरती कॅन्सल झालेली आहे आणि आम्हाला पुढची तारीख दिलेली आहे. तर या ठिकाणी मित्रांनो तुमचे हजार रुपये आता तुम्ही समजा एक अदर जिल्ह्याचा कॅटेगरीचा विद्यार्थी असेल आणि त्या दुसऱ्या जिल्ह्यात त्याला जायचं असेल तर कमीत कमी त्याला हजार पंधराशे रुपये तरी एका भरतीसाठी खर्च येतात. हे सरकारला त्याच्याशी काही लेणं देणं नाही, ही पहिली गोष्ट. त्याच्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर तुमच्या शरीराचे जे हाल होणार आहे, त्याचबरोबर तुमची जी आता येण्या जाण्याचा खर्च सोडा, त्याचबरोबर तुम्ही अनेक विद्यार्थी पोलीस भरती करतायत ते कामाला जाऊन म्हणजेच नोकरी करून त्या ठिकाणी भरतीसाठी जात आहेत. अशाही विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे, कारण की ते विद्यार्थी कामावर सुट्टी घेऊन त्या ठिकाणी फिजिकलला गेलेले आहेत आणि कामावर सुट्टी घेतल्यामुळं तिथला पण पगार तिथचा कट होत आहे आणि त्याचबरोबर जाण्या येण्यासाठी जो खर्च लागणार तो असं मिळून जर म्हणायला गेलं तर एका भरतीसाठी मित्रांनो एका विद्यार्थ्याला कमीत कमी अडीच ते दोन हजार रुपये या ठिकाणी त्याचं नुकसान होत आहे. हे याच्याशी काही सरकारचं लेणं देणं नाही आहे, कारण की सरकारला आता जाग आलेली आहे की बाबा पंच्याहत्तर हजार भरती काढलेली आहे आणि पंच्याहत्तर हजार भरतीमध्ये कुठली भरती कुठं का झालेली आहे हे सरकारला माहीत नाही. आता लोकसभेची निवडणूक झाली, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या अगोदरच ज्या पोलीस भरतीची त्याने ॲड काढली होती, तर त्या भरतीमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भरती करता येत नाही, हे सरकारचं म्हणणं होतं. परंतु आता सरकारचं म्हणणं काय, आता निवडणुका नाहीत म्हणजे आमचं काही लेणं देणं नाही, आमच्या निवडणुका ज्या टायमाला असतील त्या टायमाला आम्ही त्या ठिकाणी भरतीवर स्थगिती आणू, परंतु आता पावसाळा चालू आहे, आमचा काहीच संबंध नाही, आमचा विद्यार्थी त्या ठिकाणी नाहीच आहे. म्हणजेच काय, कुठल्याही आमदाराचा कुठल्याही खासदाराचा विद्यार्थी त्या ठिकाणी पोलीस भरतीसाठी नसल्यामुळे त्या ठिकाणी तुमचा आणि आपला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं तिने विचार केलेला जात नसतोय. त्यामुळं मित्रांनो, तुम्ही भरती करतात तर सरकारला नावं न ठेवता, आता आपण मी नावं ठेवायला असं तुम्ही समजू नका, कारण की सरकारला नावं न ठेवता आपण आपल्या पोलीस भरतीवर लक्ष केंद्रित करावं. कारण की या ठिकाणी पोलीस यंत्रणा जी आहे ती पोलीस भरतीची जी भरती प्रक्रिया आहे ती भरती प्रक्रिया तिने पारच पाडणार आहेत. कारण की त्यांना जो वरून आदेश आलेला आहे त्या आदेशाप्रमाणे त्यांना ती भरती पार पाडावीच लागते, भले त्यांची इच्छा नसेल. म्हणजेच पोलीस भरती करत असताना पोलीस अधिकाऱ्यांची इच्छा जरी नसेल, वरून जर आदेश आला तर त्यांना तो आदेश फॉलो करावा लागतो. त्यामुळं मित्रांनो, त्या ठिकाणी पोलीस भरती ही त्यांना पार पाडावी लागते. आता रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या ठिकाणी एवढा भयंकर पाऊस चालू होता तरीसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी भरतीची प्रक्रिया राबवायची तशी त्यांनी राबवून घेतलेली आहे. हां, त्या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांना फिजिकलसाठी मार्क कमी पडत आहेत हे मी मान्य करतो, परंतु सर्वच विद्यार्थ्यांना मार्क कमी पडत आहेत का, तर नाही मित्रांनो. कारण की एका ठिकाणी जर जास्त पाऊस पडला आणि तीन दिवसानंतर समजा ते आज पाऊस पडला आणि तीन दिवसां सलग तीन दिवस पाऊस पडला नाही तर त्या ठिकाणी तीन दिवसानंतर ते ग्राउंड वाळतं. त्या ठिकाणी शंभर मीटरसाठी, सोळाशे मीटरसाठी आणि गोळा वाळला असेल तर त्यासाठी त्यांचे चांगले मार्क होतील आणि त्या ठिकाणी ते विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं क्वालिफाय होतील. हां, आपला एक आपलं एक म्हणणं म्हणणे होतं की बाबा आपलं फिजिकल पुढं जावं. अनेक लोकांनी त्या ठिकाणी, अनेक विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी परिपत्रक दिलं. त्या ठिकाणी माननीय श्री आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही त्या ठिकाणी पत्र गेलं होतं. आता गृहमंत्री आहेत, त्यांच्यापर्यंत पत्र गेले आहे आणि तिने त्या पत्रावर काय बोलले नसतील तर तुम्ही विचार करा मित्रांनो, या ठिकाणी आपल्या गरीब विद्यार्थ्यांचं म्हणजेच आता सगळेच पोलीस भरतीचे विद्यार्थी गरीबच आहेत असं मला तर वाटते, कारण की ज्या विद्यार्थी सावकार आहे तो विद्यार्थी त्या ठिकाणी पोलीस भरतीला येत नसतो. त्यामुळं मित्रांनो, आता तुम्हाला काय करायचं आहे की बाबा येणाऱ्या भरतीमध्ये आपला कसा सेफ स्कोअर राहील आणि आपण कसं फिजिकलला त्या ठिकाणी सामोरं जाते ह्याच्यावर खूप महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळं अभ्यास करत राहा आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या ह्या व्हिडिओबद्दल कुणाला काही चुकीचं वाटलं असेल किंवा कुठल्याही विद्यार्थ्याचं मन दुखवलं असेल किंवा कुठल्याही मंत्र्यांचं मन दुखवलं असेल तर मी पहिला माफी मागतो. कारण की माझा म्हणणं होतं की बाबा ही भरती ही प्रक्रिया चालू आहे, ही भरती प्रक्रिया योग्य वेळेत घेतलेली नाही आहे हे सर्वांनाच माहिती आहे. आईवडिलांना तर माहिती आहे सर्व विद्यार्थ्यांच्या, परंतु त्याचबरोबर विद्यार्थ्यांना पण माहिती आहे आणि जे मंत्री संत्री कोण असतील त्यांनाही माहिती आहे, तरीसुद्धा ते भरती करत आहेत. सर्वांना भरतीच्या शुभेच्छा आहेतच. अनेकदा मी सांगतोय, कुणाला जर माझा हा व्हिडिओ बघून कुणाला काही चुकीचं वाटले असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो, त्यांची माफी मागतो. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही शेअर करा सर्वांना. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.